श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि गुरुवारसुद्धा उद्या आलेला आहे. गुरुवारी संकष्टी चतुर्थी आल्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी जास्वंदीच्या फुलावरती एक वस्तू ठेवायची आहे. अतिशय अचूक आणि प्रभावी असा हा संकष्टीचा उपाय आहे. यामुळे बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि बाप्पांच्या कृपेने तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत, ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात. तुमची कोणतीही समस्या असेल, मुले तुमचं ऐकत नसतील, मुलांना अभ्यासामध्ये हवे तसे मार्क्स मिळत नसतील, मुलांची स्मरणशक्ती सुधारत नसेल, कितीही अभ्यास केला तरी त्यांच्या लक्षात राहत नसेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण खास करून मुलांसाठी जर उपाय केले तर त्याचे फळ आपल्याला निश्चितपणे मिळत असते. बऱ्याच महिला ह्या आपल्या मुलासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत, उपवास तसेच या दिवशी काही खास उपाय सुद्धा करत असतात. तर असाच एक उपाय म्हणजे जास्वंदीच्या फुलावरती एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे आणि त्यासोबतच अजून दोन छोटे उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जास्वंदीच्या फुलावरती कोणती वस्तू ठेवायची हे पाहूया आणि यानंतर मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही घरी करू शकता किंवा गणेश मंदिरामध्ये जाऊन करू शकता. जर तुम्ही गणेश मंदिरामध्ये हा उपाय केला तर याचे जे फळ आहे तर ते शंभर टक्के आपल्याला मिळणारच आहे. कारण मंदिरातलं जे वातावरण असतं, जे पावित्र्य असतं तर ते आपल्या घरातील पावित्र्यापेक्षा कित्येक पटीने जास्त असते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त कार्यशील असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हे उपाय करायचे आहेत. तुम्ही घरी तुमच्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे किंवा मंदिरामध्ये केला तरीसुद्धा चालेल. काय करायचं आहे तर तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जाऊन गणेशाला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करताना आपल्याला जास्वंदीचंच फूल अर्पण करायचं आहे. बघा, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला नैवेद्य म्हणून गूळ खोबरे किंवा तुम्ही बुंदीचे लाडू, मोदक तर असे सुद्धा नैवेद्य म्हणून घेऊ शकता. तुम्हाला जे शक्य होईल तर तो नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि जे आपण जास्वंदीचं फूल अर्पण केलेलं आहे तर ते लाल रंगाचेच असावे आणि बाप्पांच्या चरणावरती आपल्याला हे फूल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला अकरा किंवा एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ अखंड असावेत आणि आपल्याला हे जे तांदूळ आहेत तर ते कुंकवाने लाल करून घ्यायचे आहेत. कुंकवाच्या साहाय्याने आपल्याला हे तांदूळ लाल करून घेतल्यानंतर प्रत्येक तांदूळ आपल्याला ह्या जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचा आहे, परंतु हा तांदूळ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. एक तांदूळ घ्यायचा आणि तुम्हाला म्हणायचा आहे इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा, इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा असं म्हणायचं. तो तांदूळ त्या जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचा. दुसरा तांदूळ घ्यायचा, हाच मंत्र म्हणायचा. तर असं आपल्याला अकरा किंवा एकवीस वेळेला करायचा आहे, जेवढे तुम्ही तांदळाचे दाणे घेतलेले आहेत. आणि यानंतर तुमची जी समस्या आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे आणि ही जी समस्या आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. त्याबरोबरच तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे आणि एकशे आठ वेळेला गणपतीचा जो तुम्हाला मंत्र येतो श्री गणेशाय नमहा सुद्धा तुम्ही म्हणू शकता. एकशे आठ वेळेला श्री गणेशाय नमहा म्हणायचा आहे. तर असा साधा आणि सोपा हा उपाय आहे. अकरा किंवा एकवीस तांदळाचे दाणे कुंकवाने लाल करून ते आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचे आहेत. तर असा हा उपाय आहे. यानंतरचा आपण उपाय पाहूया, तो म्हणजे एकवीस दुर्वांचा उपाय. तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वा घेतल्यानंतर ह्या दुर्वा व्यवस्थित असाव्यात, म्हणजे त्रिदली असाव्यात, हिरव्या असाव्यात, सुकलेल्या वाळलेल्या दुर्वा घेऊ नका. आणि यानंतर तुम्हाला एक दुर्वा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे गणपती स्तोत्र. यानंतर ती दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची आहे. दुर्वेचा जो देठ आहे तर तो बाप्पांच्या चरणाकडे येईल अशा पद्धतीने अर्पण करायची आहे. त्यानंतर दुसरी दुर्वा घ्यायची, तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणायचं, ती सुद्धा अशीच अर्पण करायची. तर असं आपल्याला एकवीस वेळेला गणपती स्तोत्र म्हणत एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळेला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. तर हा जो मंत्र आहे तर तो एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला हात जोडून तुमची समस्या सांगायची आहे. आपण कोणतेही उपाय करताना ते गुपचूप करायचे आहेत, इतरांना सांगायचे नाहीत, ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर असा हा एकवीस दुर्वांचा उपाय तुम्ही करू शकता. यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा गणपती बाप्पांची घरी विधिवत पूजा कराल त्यानंतर थोडेसे तांदूळ घ्या, चार ते पाच तांदूळ घेतले तरी चालतील आणि थोडंसं हळदी कुंकू ओलं करून घ्यायचं आहे. आणि हे एकत्र करून आपल्याला हे जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला ओल्या हळदी कुंकवाच्या साह्याने गणपती बाप्पांच्या कपाळावरती चिकटवायचे आहेत. असं म्हणतात की हे तांदूळ जर बाप्पांच्या कपाळावरती आपण चिकटवले तर आपली कोणतीही कठीण इच्छा असू द्या, बाप्पा ती पूर्ण करतातच. तर हा असा साधा सोपा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. हे उपाय तुम्ही घरी करा, गणेश मंदिरामध्ये केले तर अतिशय उत्तम, परंतु शक्य नसेल तुम्हाला गणेश मंदिरामध्ये जाणे तर तुम्ही घरीसुद्धा हे उपाय करू शकता. संकष्टीला केलेले कोणतेही उपाय जे आहेत तर ते फेल जात नाहीत. तसाच मी अजून एक व्हिडिओ शेअर केलेला आहे की तुम्हाला काही झाडांची पाने घरी आणायची आहेत आणि त्याचा उपाय आपल्याला करायचा आहे, तो सुद्धा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तर तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता आणि तो सुद्धा उपाय करू शकता.